अलीकडच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या खिशात मनोरंजन पोहोचलंय. मात्र सोशल मीडिया येण्यापूर्वी गावागावांमध्ये लोककलाकार मनोरंजनाची जबाबदारी पार पाडायचे. त्यामध्ये अग्रेसर असायचा तो बहुरूपी. गावोगावी फिरून आपल्या कलेद्वारे ग्रामस्थांचं मनोरंजन करून बहुरूपी उदरनिर्वाह करायचे. सुगीच्या हंगामात हे बहुरूपी हमखास गावागावांमध्ये दिसायचे. पण काळाच्या ओघात ही कला मागे पडली आहे. बहुरूपीही दुर्मिळ होत चाललेत. मात्र काही बहुरूप्यांनी आजही ही कला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलाय. अंगावर खाकी वर्दी, पायात बूट, डोळ्याला गॉगल आणि कमरेला दिवाळीतली खोटी बंदूक अडकून रेल्वे पंक्चर करून बैलगाडीच्या काचा फोडल्या, माशाला बुडवून मारलं, त्याचा खून केला या आरोपाखाली तुम्हाला अटक करतो, पण तुम्ही जवळचे आहात, द्या चहा पाण्याला काहीतरी, तुम्हाला सोडतो, असं म्हणत आपली कला सादर करत बहुरूपी रस्त्यानं फिरायचे. बरेच लोक त्यांच्या कलेला दाद द्यायचे. या बहुरूप्यांचे संवाद हास्यविनोद निर्माण करणारे आणि मनोरंजन करणारे असल्यानं अनेक ठिकाणी त्यांना जाणीवपूर्वक हे संवाद बोलण्याचा आग्रह ग्रामस्थ करायचे. त्या माध्यमातून समाजाची करमणूक व्हायची आणि ग्रामस्थांनी दिलेल्या रोख रक्कम किंवा धान्यातून बहुरूपी मंडळींचा चरितार्थ चालायचा. पण आजच्या फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टाग्रॅमच्या युगात बहुरूपी मागं पडलेत. त्यांच्या कलेला लोकाश्रय मिळत नसल्यानं बहुरूप्यांची नवी पिढी या पारंपरिक कलेकडं वळत नाही. त्यामुळं बहुरूपी आणि त्यांची कला आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, अशी खंत मराठवाड्यातील अरुण शिंदे या बहुरूपी कलाकारानं बोलून दाखवली.
चला, साहेब आले, बिन पगारीन पोलाधिकारी आले, ते डायरेक्ट मुंबईवरून साहेब आले, ते डायरेक्ट टमाटर ऑर्डर हेलिकॉप्टर उभं केलंय. त्यांच्या नावाची कंप्लेंट आहे. रात्रीला गोळ केलाय त्यांनी, बैलगाडीच्या काचा फोडल्या, रेल्वे पंक्चर केली, मुगाचं मर्डर केलंय. केस गाडी नावेकडे, पंचनामा माझ्याकडे. आपली माणसं मी सोडायची, आपले डायरेक्ट त्यांना पकडून नेलं असतं. रात्रीला गोळ केला मध्ये त्यांनी बैलगाडीच्या काचा फोडले, रेल्वे पंक्चर केली, मुगाचं मर्डर केलंय. केस गाडी नावेकडे, पंचनामा माझ्याकडे. आपली माणसं मी सोडायची, आपले त्यांना डायरेक्ट अटकच केलं.
एकेकाळी समाजाच्या करमणुकीचं प्रमुख माध्यम असलेल्या बहुरूप्यांची कला जिवंत ठेवण्यासाठी लोकाश्रयाबरोबरच राजाश्रयही मिळण्याची गरज आहे.